आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी तीन गाड्यांना उत्तेजनार्थ क्रमांक दिला जातोय. तास क्रमांक 7 वर लावली गाडी जय अंबिका तोरले पडवे पैलवान ग्रुप ढवळ. तसेच तास क्रमांक 4 वर लावली गाडी भैरव प्रसन्न सोन्या फॅन्स क्लब कुमारी सिद्धी पाटील सचिन पाटील पुनमरे. आणि तास क्रमांक 2 वर लावली गाडी धनाई प्रसन्न साई मेडिकल कारवे दुसरे. या तीन गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ या ठिकाणी मान देऊन सन्मान करण्यात येते. सुंदर अशा तीन गाड्या पाहिल्या. तास क्रमांक 7 वर पाहिली SK group Chikhale Panvel टग्या ग्रुप फुदेवाडीकरांचा तेजा आणि त्यांच्यासोबत आदर किंग पळाला. तसेच तास क्रमांक 4 वरती पळाले तेजा तानाजी शिरतोडे बाजीराव पाटील पुनबरेकरांचा सोन्या पाडा ते आजच्या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी ठरले. तसेच तिसरे उत्तेजनाचे मानकरी तास क्रमांक 2 वर झाली गाडी धनाजी प्रसन्न साई मेडिकल कारवे. सुंदर अशी गाडी पळाली.
कारवे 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 कारवे.
बादशाह प्रवीण शेठ यांची रायफल पाळी ती आजच्या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी चौथा क्रमांक पटकवला. तास क्रमांक 3 वर लावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न विनायक शेठ वारुंग येरवळे या गाडीचा चौथा नंबर आलेला आहे. सुंदर अशी गाडी पाळी विनायक शेठ वारुंग येरवळे येरवळेकरांचा बिल्ला आणि ज्याच्या सोबत मोहम्मद मुजावर लिंग हर्षवाडील कापिलकरांची राफेल पाळी ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मार्ग ठरले. आजच्या मैदानातील 3 नंबरचा मार्ग पटकवला. 3 नंबरचे मार्ग ठरले. तास क्रमांक 5 वर लावली गाडी साहस विक्रांत जाधव रुद्राक्ष मारुती शिंदे सुरूर विटा या गाडीचा 3 नंबर आलेला आहे. सुंदर अशा या ठिकाणी 3 नंबरचे मार्कर ठरले. सुरूर सुरूरकरांचा मला आहे त्यांच्यासोबत रुद्रास मारुती शिंदे कलरोडकरांचा बावड्या. सुंदर अशी गाडी आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मार्कर ठरली. आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मार्कर तास क्रमांक 1 वर लावली गाडी जे हनुमान प्रसन्न हिंद केसरी गणाशेठ फॅन्स क्लब वांगी या गाडीचा 2 नंबरला सुंदर असा घरचा सास पाहिला. पप्पू शेठ वांगीकरांचा घरचा सास महबूब आणि गणाशेठ आजच्या मैदानातील 2 नंबरचे मार्कर ठरले. आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मार्करी तास क्रमांक 6 वर लावली गाडी बाळूमामा प्रसन्न अमोल प्रधान वाटेगाव सुनील पटेल कोणशिरस या आजच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकरी झाले. सुंदर अशी गाडी पाहिली. अजित मोहिते मादळ.